चोवीसच्या अंतर्गत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या तेरा मे रोजी मतदान होणार आहे आज संपूर्ण मतदान पार्टीज आमच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी तयार आहेत मतदान साहित्य वाटप शाही विधानसभा मतदार क्षेत्राच्या मुख्यालयामध्ये व्यवस्थितरित्या चालू आहे संपूर्ण यंत्रणा हे पूर्णपणे मतदान घेण्यासाठी सज्ज आहे जवळजवळ दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर पूर्ण सुविधा मतदारासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आयोगाने सांगून दिलेल्या सूचनेप्रमाणे तर सुविधा उपलब्ध करून दिल्यात त्यापेक्षाही काही अधिकच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत कर्मचारी जवळजवळ बारा हजार कर्मचारी पूर्ण मतदारसंघामध्ये आपण इलेक्शन कामासाठी लावलेलो ला आहोत बाराशे गाड्या वाहनाची उपलब्धी केलेली आहे तीनशे पन्नास बसेस रिक्विजिट केलेल्या आहेत पूर्ण मतदारसंघासाठी आणि पूर्ण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातल्या जवळजवळ वीस लाख साठ हजार मतदारांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा मतदान घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज झालेली आहे सर मदत झाल्यानंतर तो रिस्पॉन्स टायब आहे त्याच्यामध्ये भाजपपैकी काम झालेलं आहे आपल्याकडे काय तयारी की मशीन बिघडत नाही या वेळेस आपण मशीन तयार करताना फार मोठी खबरदारी घेतलेली आहे डबल डबल चेक केलेला आहे मॉकपॉल जो घ्यायचा असतो तो सुद्धा आम्ही मतदा यंत्र तयार करताना उमेदवारांचे प्रतिनिधी किंवा काही ठिकाणी उमेदवार सुद्धा हजर होते आणि कंपनीचे अभियंता बारा इंजिनियर्स आपल्या जिल्ह्यामध्ये आले होते आणि या बारा अभियंत्याच्या उपस्थितीमध्ये आपण मशीन तयार करण्याचं काम केलेलं आहे पण असं असतानाही काही ठिकाणी मशीन बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून आपण जे क्षेत्रीय अधिकारी नियुक्त केलेले आहेत त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं कार्यक्षेत्रच एवढं निर्माण केलेलं आहे की तीस मिनिटाच्या आत ते प्रत्येक मतदान केंद्रावर पोहोचू शकतील आणि मतदान यंत्र जे आहे ते आम्ही सुद्धा आम्ही एक राखीव यंत्र ठेवणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपला समजा दुर्दैवानं कुठं मशीन बंद पडले तर दहा ते पंधरा मिनिटामध्ये ते मशीन रिप्लेस करण्याचं आम्ही डेमो घेतलेला आहे त्याचं प्रॅक्टिस पण घेतलेली आहे आणि मला वाटते कुठं त्याच्या अडचण येणार नाही मतदार आहेत आणि पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेले जे मतदार आहेत